पावसाळ्यात सर्पदंश झालेल्या शंभर रुग्णांवर सिव्हील रुग्णालयात उपचार. परतीच्या पावसाला आता सुरुवात झाली असून ठिकठिकाणी झाडं झुडपं वाढलेली आहे. निसर्ग चांगलाच नटला असताना मात्र साप विंचू सारख्या विषारी जीवांचा धोका ही तितकाच आहे. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण आणि दुर्गम भागात सर्पांनी दंश केलेल्या तब्बल शंभर व्यक्तींवर ठाणे सिव्हील रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. वरुणराजा यंदाच्या मोसमात चांगलाच बरसला आहे. मुंबई ठाणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलसाठ्यात समाधानकारक पाऊस पडला आहे. बळीराजा देखील खुश असला तरी या काळात सरपटणाऱ्या प्राण्यांचा संचार वाढलेला दिसून येतो. झाडाझुडपात चालताना साप विंचू सारखे जीव चावण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे चालताना खूप सावध आणि सुरक्षित चालणे गरजेचे आहे. रानवाटा, गवत, अडगळीच्या जागेत दडून बसलेला साप दंश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे सिव्हील रुग्णालयात गेल्या साडेतीन महिन्यात शंभर सर्पदंश झालेले रुग्ण उपचारासाठी आले होते. ठाणे जिल्ह्यात मण्यार, घोणस, नाग आणि फुरसे हे चार प्रामुख्याने विषारी साप आढळतात. यामध्ये मण्यार साप सर्वाधिक विषारी असून हा साप चावल्यावर वेळेत उपचार मिळणे गरजेचे आहे. अन्यथा रुग्णाचा मृत्यू धोका वाढतो. रात्रीच्या वेळेत या सापाचा संचार जास्त असून झोपलेले असताना अथवा झाडी झुडप गवतातून चालताना हा साप दंश करतो. हा साप चावला तरी पटकन समजून येत नाही. मात्र या सापाचे विष अधिकच धोकादायक आहे. गेल्या काही दिवसात मण्यार आणि घोणस साप चावल्याचे रुग्ण उपचारासाठी आले होते. भिवंडी रेल्वे स्थानकातून रात्रीच्या वेळी घरी जात असताना अचानक अनोळखी साप पायाला चावला. घरी जाईपर्यंत डोळ्यासमोर अंधारी आली. कुटुंबीयांनी तात्काळ धावाधाव करत ठाणे सिव्हील रुग्णालयात दाखल केलं. वेळेत चांगले उपचार मिळाल्याने मी आता बरा झालो आहे. सागर म्हस्के, धामणकर नाका, भिवंडी. एखाद्यास साप चावला आहे असं समजल्यावर क्षणाचाही विलंब न करता तात्काळ जवळच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी न्यावे. काही वेळा मांत्रिक भगत अथवा भक्ताकडे सापाचे विष उतरवण्यासाठी नेलं जातं. मात्र वेळेत सर्पदंश झालेल्या व्यक्तीला उपचार मिळाले नाही तर रुग्ण दगावण्याची शक्यता अधिक असते. आपल्या सर्व शासकीय रुग्णालयात सर्पदंशावर औषध उपलब्ध आहे. डॉ. कैलास पवार, जिल्हा शल्यचिकित्सक, ठाणे.
पावसाळा चालूच आहे, सापाचे बिळ वगैरे बंद होतात. उजवली ह्या गोष्टी जून जुलैमध्ये जास्त घडतात. परंतु आता गवत वाढलेलं आहे, लोक शेतासाठी कामात जा कामासाठी शेतात जातात किंवा बाकी ठिकाणी फिरतात आणि गवत वाढल्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. आपल्याकडे मुख्यत्वे मण्यार, घोणस, नाग आणि फुरसे हे चार प्रकारचे विषारी औषध साप दिसतात. सगळ्यात जास्त जर असेल तर घोणस हा साप आपल्याकडे बऱ्यापैकी जास्त चावताना दिसतोय. घोणस आणि अजगरमध्ये साम्यता दिसते. लोकांना बऱ्याच वेळी अज अजगर किंवा धामण वाटते आणि तिथे गफलत होते. तर आपण ठाण्याच्या पेरिफेरीला जर बघितलं तर बरेच आपल्याकडे जो मुरबाड एरिया असेल, कसारा असेल, शहापूर असेल किंवा भिवंडी ग्रामीण असेल किंवा शहरात पण आता काही बऱ्याच अंशी शहरातले पेशंट स्नेक बाईटचे आपल्याकडे आलेत. ठाण्यातमधनं आलेत, सिटीमधनं, मीरा भाईंदरमधनं आलेत, उल्हासनगरमधनं आलेत. ते इथे शापाचं वास्तव्य सगळीकडेच आहे. परंतु चावल्यानंतर इमिजिएटली लोकांनी बाकी काही न करता सरकारी हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. जेवढे सरकारी हॉस्पिटल्स आहेत, ते महानगरपालिकेचे असो किंवा राज्य आरोग्य यंत्रणेचे असो, सगळ्याकडे स्नेक बाईटचे जे अँटी स्नेक बाईट व्हेनम जे आहे, एस व्ही, ते सगळीकडे अवेलेबल आहे आणि त्याचे जे ट्रीटमेंटचं जे जे काही मेडिसिन लागतात ते अवेलेबल आहे. आपण ठाण्यामधनं बऱ्याच पेरिफेरीमधनं रेफरन्स पेशंट वगैरे येतात आपल्याकडे. व्हेंटिलेटरपासून त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. स्नेक बाईटच्या ट्रीटमेंटला जे काही लागणारे ब्लड ब्लॉ ब्लड प्रॉडक्ट असतील, ब्लड ब्लड असेल, ए एस व्ही असेल किंवा त्यासाठी लागणारे इंजेक्शन्स, मेडिसिन ह्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि बऱ्याच अंशी आपण याच्यामध्ये प्रयत्न करतो की पेशंटची डेथ होऊ नये. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, लोकांनी येताना जर डिले केला, लेट केला, बऱ्याच अंशी आपल्याकडे ग्रामीण भागातले लोक वाट बघत राहतात किंवा कुठे देवाकडे जाणं, मंदिरात जाणं किंवा कुठे भक्तांकडे जाणं ही चुकीची प्रथा आहे. अजिबात कुठल्याही भक्ताने किंवा याच्याने हे स्नेक बाईटला आपण वाचवू शकत नाही. लोकांनी तात्काळ जवळचं जो कोणी आरोग्य केंद्र असेल, ती पी एस सी असो, आर एच असो, एस डी एच असो किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो किंवा महानगरपालिका हॉस्पिटल असो, तिकडे तात्काळ पेशंटला घेऊन जाणे, ते ते लाईफमध्ये त्यांना आपण जीवदान देऊ शकतो. नाही तर खूप लेट झालं, डिले झाला तर ऑलरेडी विष सगळीकडे पसरलेला असतो आणि मग आपण पेशंट वाचवण्यामध्ये असक्षम ठरतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की स्नेक बाईट किंवा डाऊटफुल कुठलाही बाईट असेल, तुम्ही गवतात फिरत असताना किंवा काय, तर तात्काळ सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवणं आणि त्या ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं.